नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. आज आपल्या व्हिडिओमध्ये मिश्र गहाणखत म्हणजे काय पाहतो आहोत. मित्रांनो, सरासरी आपण एखाद्या व्यक्तीला कर्जाची गरज असते आणि ती व्यक्ती काय करते, आपल्याकडे जमीन मालमत्ता जी काय असेल तर दुसऱ्याच्या ताब्यात देते आणि त्याच्यावर कर्ज घेत असते. आता हे जे आपण खताचा प्रकार पाहत आहोत, मिश्र खत म्हणजे नेमकं काय? मित्रांनो, काही खतामध्ये तुम्हाला माहिती आहे, जमीन त्यांच्या ताब्यात द्यायची, त्यातलं उत्पन्न त्यांच्या ताब्यात द्यायचं, स्वतः जबाबदार राहायचं, किंवा एक मुदतीत ते कर्ज घ्यायचं. समजा त्या मुदतीत नाही कर्ज फेडलं तर ती जमीन विक्री करण्याचा अधिकार त्याला जायचं. असे खताचे प्रकार, गहाण खताचे प्रकार वेगळे वेगळे आहेत. पण मित्रांनो, मिश्र गहाणखत नेमकं म्हणजे काय? तर मिश्र गहाणखत म्हणजे ह्यामध्ये जे आपण आत्ता सांगितलं त्यात कुठल्याही प्रकारे येत नाहीत. मित्रांनो, ह्यामध्ये काय येतं महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो देणारा आणि घेणारा आहे त्यांच्यामध्ये अटी नियम ठरले जातात आणि त्या अटी नियमानुसार हे गहाणखत अंमलात येत असते. समजा ह्या दरम्यानच्या काळात घेणाऱ्यानं लिहून घेणाऱ्याचे जर देणाऱ्यानं पैसे जर वेळेत भागवलं तर हे सदरचं खत रद्द होऊ शकते. अशा पद्धतीनं जे खत गहाणखत केलं जातं त्याला मिश्र स्वरूपाचे गहाणखत असे म्हणले जाते. धन्यवाद मित्रांनो.